आणि सकाळचा जो ब्लॉग शेअर केला होता मी तुमच्यासोबत, तो पण पाहायला विसरू नवऱ्याने बिलकुल परमिशन दिलेली नाही. जेव्हा तो हा Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदी असाल आणि मजेत असाल. तर फायनली आपल्या ट्रिपचा शेवटचा स्पॉट तो म्हणजे श्रीवर्धन. बट तो ही कॅन्सल झाला आहे. पहिल्यापासून ट्विस्टच येत चालला आहे की काही नाही तर काही कॅन्सल होत आहे, बट त्याच्याऐवजी नवीन काहीतरी ॲड होत आहे. सो आत्ता जिथे जायचं होतं श्रीवर्धनला, ॲक्च्युली तो बीच जो आहे तर तो बंद आहे, तिथे काहीतरी काम वगैरे सुरू आहे. सो त्यामुळे आत्ता आम्ही आलेलो आहोत दिवे आगर येथे आलेलो आहोत. आणि हा बीच मी फर्स्ट टाईम पाहते, I don't know कसा आहे, पुढे तुम्हाला दाखवेलच. बट श्रीवर्धन जो होता तो स्किप केला. पहिले जो स्पॉट होता तो म्हणजे शिवनेरी होता, तो त्याच्याऐवजी कोणता केला होता, पहिले गणपती केला होता पालीचा, त्यानंतर गेलो होतो शिवनेरीला, त्याच्यानंतर आलेलो होतो हरिहरेश्वरला आणि त्यानंतर आता आलेलो आहोत दिवे आगार आणि त्यानंतर होणार आहे खोपोली, जिथे गणपती आहे. आणि चला आता पाहूया हा बीच कसा आहे. आणि सकाळचा जो ब्लॉग शेअर केला होता मी तुमच्यासोबत तो पण पाहायला विसरू नका, हरिहरेश्वरच्या बीचचा. आणि तो त्या व्हॅलीचा एक नंबर होती. बट तिथे जो सनराईजचा जो स्पॉट होता ना तो आवडला नाही, because of ते सनराईज स्पॉट नाहीच ॲक्च्युली. बट तिथलं जो नेचर आहे ना एक नंबर आहे. तो ब्लॉग पण नक्की बघा. मी जशी घरातून निघालेली आहे बाहेर, ट्रॅव्हलिंगचा blog, first day trip, second day trip आणि आज थर्ड डे ट्रिप, सगळे ब्लॉग तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, तेही बघायला विसरू नका. आणि इथे ना दिवे आगर बीचच्या इथे आलेलो आहोत. आल्या आल्या आधी खूप सुंदर असं मंदिर आहे जे मी तुम्हाला दाखवते, पण त्याआधी मी कशी दिसते मला नक्की कमेंट करून सांगा. हे मंदिर आहे आणि हे मंदिर आहे महादेवाचं. येस, महादेवाचं मंदिर आहे, खूप सुंदर असं रेड कलरमध्ये पूर्ण. आणि याचा बॅक साईडला आहे beach. Let's go ladies.
Hi,
Hi,
come on, follow me.
okay ma'am, I follow you. मुलींनो हाय.
Roop Narayan मंदिर.
मुलींचं लक्ष नाहीये. सायली, ईश्वरी हाय.
समुद्र दिसेल इकडे आम्ही.
हा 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 काय मॅडम, काय मॅडम, अथांग सागरात काय करायचंय तुम्हाला? फिश, डुबक्या. मॅडम डुबक्या मारायच्या आहे. मला फिश पकडायची आहे मॅडम. आपण इथंच भाजून खाऊ.
आणलं का भरून?
<laughs>
संध्याकाळी भाजी होईल मॅडम.
इथंच विकत घ्यायचंय आता पुढे गेले की. मुलींनो बीच आला का? ए आला का बीच? मुलींनो बीच आला का बीच? किती चालायचंय? पाय दुखते माझे.
थोडस अजून.
भारी.
250 रुपये.
किती प्राइस आहे रे सांग? 250 रुपये, फक्त 250 रुपये. नाद करायचं नाही.
पुढे सापडा बरं.
फायनली मी या बीचवर आलेली आहे फ्रेंड्स. आज आमचा लास्ट डे असणार आहे इथे आणि इथे जेवढ्या राईड्स आहेत ना तेवढ्या सगळ्या राईड्स मी करणार आहे. सकाळी सकाळीच नवऱ्याने परमिशन दिली आहे, गेलीस तर एन्जॉय करून घे, परत म्हणू नको कुठे जाऊ देत नाही. सो इथे जेवढ्या पण राईड्स दिसत आहे ना फ्रेंड्स, सगळ्या करणार आहे मी. तुम्हाला पण दाखवेलच मी. एकदा समुद्राचा व्ह्यू बघा किती सुंदर आहे. वाव, खरंच कोकण म्हणजे जन्नत. इथे ना कोणीतरी बनवलंय, जे काही बनवलंय ना एक नंबर. वाव, महादेव, जय भोले महादेव. ते इथे असेल देव कोणता तरी. आणि इथे विहीर. वाव, ज्याने कोणी बनवलंय ना एक नंबर बनवलंय. व्हॉट्स हॅपन? काय झालं?
ती कल्याणीकडे ना बॅग आहे, त्याच्यामध्ये हिची कॅश वगैरे ते अजून आली नाही, आली नाही अजून.
अच्छा, कुठे?
हा एक पिकअप आहे. मॅडम मग कसं रील बनवताय, तशी रील पाहिजे.
एक तास झाला आम्ही बीचवर आहे आणि माझ्या बहिणीचं म्हणणं आहे की मी तिच्यासोबत फोटोच काढत नाहीये, तिला पस्तावा येतोय माझ्यासोबत येऊन. हो ना ग?
हो काय काय मी तिचीच बिझी आहे ब्लॉग्स मध्ये.
येस, मी माझीच बिझी आहे. मी खूप जास्त फोटो काढले, रील्स काढल्या, जे मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. पण आता हिच्यासोबत पण फोटो काढते, परत नको तिला पस्तावा यायला, नेक्स्ट टाइम येणारच नाही ती माझ्यासोबत. खूप सुंदर वातावरण आहे गाईज, एक नंबर. हो, एक मिनिट.
हे सगळे मुलं आहेत के के पॅरामेडिकल कॉलेज, मेडिकल कॉलेजचे मुलं आहेत. आणि त्यांचं इथे काय चालू आहे? प्रॅक्टिकल चाललंय का मेडिकलचं? काही पीएम चाललंय काय? सॉल्ट मसाज, सॉल, अरे सॉइल मसाज रे बाबा, सॉइल मसाज का?
अरे अरे अरे
वा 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 वा, त्याच्या तोंडावर नका करू फक्त. <laughs> 2 दिवस झाले, खूप छान वाटतंय. बट इकडे खूप खूप जास्त टेम्परेचर आहे, त्यामुळे त्रिशा आणि स्त्रीला नाही आणलं म्हणून बरं वाटतंय जरा, कारण ते दोघं तर आजारी पडलेच असते आणि इथपर्यंत आल्याच्या नंतर मला गाडीमध्येच बसून राहावं लागलं असतं, त्यामुळे मी त्या दोघांना नाही आणलं. आणि लाईफमध्ये फर्स्ट टाइम असं कधीतरी झालं की माझ्यासोबत घरचं कोणीच नाहीये, मी एकटी आहे आणि ही माझ्यासाठी सोलो ट्रिपच ठरली जणू. बट खरंच लाईफमध्ये एकदा तरी सोलो ट्रिप खरंच केली पाहिजे, खूप सुकून भेटतो. सो आम्ही आता पाण्यामध्ये खेळलो, 2 तास आम्ही पाण्यामध्ये होतो. ऍक्च्युली थोडी सर्दी पण झाली मला आणि आता तिकडे प्लॅनिंग चालू आहे राईड्स करण्याचं. सो आम्ही तशी राईड जर केली तर 400ला एक किंवा 500ला एक आहे, बट आमचा कॉलेजचा पूर्ण ग्रुप आहे, सो त्यामुळे मग त्यांनी कन्सेशन करून 500मध्ये नाही सॉरी 600मध्ये 5 राईड्स असं आम्ही ठरवलेलं आहे. आणि जवळपास आम्ही 52 पीपल्स आहेत, आम्ही सगळेजण आता राईड्स करणार आहे. आणि खूप जास्त पैसे घेतात राईड्स जर करायच्या असतील तर. आणि माझी ना एक इच्छा आहे, मला ते पॅराशूट असतं ना ती करायची आहे, बट भीती पण वाटते, बट मी ते ट्राय करणार आहे. समुद्राच्या खूप आतमध्ये घेऊन जातात, व्हिडिओजमध्ये पाहिलं होतं, बट I am trying, मी ते करणार आहे. आता पहिले जे आहे तर ते आम्ही या राईड करणार आहेत. 5 प्रकारच्या वेगवेगळ्या राईड्स आहेत, 600 मध्ये 5 राईड्स असं आमचं डन झालंय. खूप जास्त सर्दी झाली, खूप खेळलो आम्ही पाण्यामध्ये. आयुष्यामध्ये ना खरंच सोलो ट्रिप झाली पाहिजे, स्वतःसाठी आपण टाइम दिलाच पाहिजे थोडाफार, हे मला आत्ता कळायला लागलंय. आणि मी ठरवले आता वर्षातून फक्त 2 दिवस, जास्त नाही, फक्त 2 दिवस आणि मी एकटी असं सोलो ट्रिप जी आहे तर ती मी करणार आहे. सो मी निघालेली आहे आता राईड्स करण्यासाठी. आणि खरं सांगू तर नवऱ्याने बिलकुल परमिशन दिलेली नाहीये. जेव्हा तो हा व्हिडिओ बघेल ना तेव्हाच त्याला समजेल की मी राईड्स केले. जस्ट माझा व्हिडिओ कॉल झाला आणि त्याने सांगितलं होतं की राईड्स करू नको, पण सगळ्यांनी फोर्स केला, सो मी आता जाते राईड्सवर.
पाटील पाटील गाव.
दाखवा.